श्रीरामपुरात कॉलेजमध्ये क्लासटिचरने केला विद्यार्थिनीचा विनयभंग. श्रीरामपूर शहराजवळील वडाळा महादेव परिसरातील एका कॉलेजात शिक्षण घेत असलेली एका 21 वर्षे वयाच्या तरुण विद्यार्थिनीचा क्लासटिचरने विनयभंग केल्याने विद्यार्थिनी व पालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी काल बाहेरच्या जिल्ह्यातील पीडित विद्यार्थिनीने श्रीरामपूर शहर पोलीस फिर्याद दिल्यावरून आरोपी क्लासटीचर स्वप्नील संभाजी भोसले, राहणार कोल्हार, तालुका राहाता याच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा भान्य संकलम 74 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पीडित विद्यार्थिनीने आमच्या My TV Marathi 24 तासच्या प्रतिनिधीला दिलेली माहिती.
नमस्कार, मी सुप्रिया दिदी सुरे, कॉलेज ऑफ नर्सिंग इथे BS nursing third इयरमध्ये शिकत आहे. तरी आमच्या कॉलेजमध्ये माझ्या वर्ग शिक्षकांनी माझ्यासोबत छेडछाड केली आणि जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी या त्रासाला कंटाळून श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे कार्यकर्त्यांसोबत गुन्हा दाखल केलेला आहे आणि मला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
किती दिवसापासून हा त्रास आपल्याला सहन करावा लागतो?
10 महिने झाले.
अजितदादा पवार या कॉलेजमध्ये मुलींची छेडछाड केली जाते, अशा पीडित मुलीच्या मिस्टरांनी मला फोन केला आणि त्यानंतर मी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन शहानिशा केली आणि शहानिशा केल्यानंतर वस्तुस्थिती मला खरे वाटली आणि मी मुलींना घेऊन डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये आलो आणि संबंधित शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
आपल्या श्रीरामपूर शहरातील अजितदादा पवार कॉलेजमध्ये एक अत्यंत लज्जास्पद प्रकार ह्या 8-9 महिन्यांपासून घडतोय. अशा अनेक विद्यार्थिनी होत्या, तेथील प्राध्यापक त्यांना त्या ठिकाणी त्यांचा छळ करत होते, त्या ठिकाणी त्यांचं शोषण करत होते आणि 8-9 महिन्यांपासून या विद्यार्थिनी त्या ठिकाणी घाबरत होत्या की हा प्रकार सांगावा कोणाला. तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला मागील 2 दिवसांमध्ये संपर्क केला आणि आम्ही त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांची सर्व समस्या व्यथा जाणून घेतली. तर अत्यंत त्या ठिकाणी मला सांगायला देखील अत्यंत लाज वाटते असा प्रकार त्या मुलींसोबत त्या ठिकाणी घडत होता. आणि आज आम्ही सर्व त्या मुलींना घेऊन या ठिकाणी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला आलो आणि त्या ठिकाणी सर फिर्याद दाखल केलेली आहे. त्या सर्व मुलींना न्याय मिळावा हीच आमची त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि संबंधित प्राध्यापक जो आहे त्या ठिकाणी जो त्यांना त्रास देतोय त्याचं निलंबन व्हावं ही आमची या ठिकाणी मागणी आहे.